आरोप आहे.
आरोप तर एक आहे त्यांचं की हे ग्रामविकास अधिकारी कच्चं प्रोसिडिंग करतात, मुद्दे लिहून घेतात आणि पक्कं प्रोसिडिंग करताना सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी आमचे मुद्दे वगळूनच टाकतात. हा माझाच नाही तर अनेक सदस्यांचा आरोप आहे. आमचे काम तुम्ही इतर सदस्यांना विचारा, बहुतांश सदस्य हे सांगतील की ते करत नाही, ते त्यांच्या पद्धतीचे घेतात आणि झालेल्या ठरावावर ही अंमलबजावणी करत नाही, टाळाटाळ करतात, असंबद्ध उत्तरं सचिव देतात. आणि सरपंच त्याविषयी मोठा आक्षेप असा आहे की ते आणि दोघे मिळून अवैध कामं करतात. त्याचे मी पुरावे पण दिलेले आहेत, त्याची तक्रार पण झाली आहे, चौकशी झाली.
कोणते कामं अवैध झाले? एखादी काम?
हा एक वरुडचा तो 200 मीटरचा नाला त्यांनी पहिले त्याचं या गणेश तुम्ही मेंबर तर ते यांनी हे केलं, तर त्याचं मी तक्रार केली, BDO आले, चौकशी केली, ते पेमेंट करू नका म्हणून सांगितलं. परत त्यांनी या मीटिंगमध्ये ते पास करून घेतलं आणि त्यांना सर्व कागदपत्र मागितले, त्यांनी अर्धवट कागदपत्र दिलं, फक्त डेप्युटी इंजिनियरचं MB measurement record केलं दिलं. मी त्यांना विचारलं की तुम्ही झालेला ठराव, ठराव झाल्यानंतर कनिष्ठ अभियंत्यांनी केलेलं इस्टिमेट, त्याला टेक्निकल सँक्शन, त्याच्यानंतर ग्रामपंचायतची प्रशासकीय मंजुरी, प्रशासकीय मंजुरीनंतर तुम्ही पेपर जाहिरात देऊन त्याच्या नंतर ही केलेली कारवाई म्हणजे कोणाची मीटिंगमध्ये पास झालेले हे आणि त्याच्यानंतर वर्क ऑर्डर, त्याचं ॲग्रीमेंट, हे सारे कागदपत्र मागितले. त्यांनी फक्त डेप्युटी इंजिनियरचं एक हे दिलं आहे, MB record. म्हटलं हे अपूर्ण माहिती आहे. त्यांना मी परिपूर्ण माहिती मागितली. आता ते परिपूर्ण माहिती परिपूर्ण माहिती देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू आहे आणि गावकरीच रस्ता आहेत.
म्हणून ते तुम्ही आंदोलन चालू केलं.
ह्या ग्रामविकास अधिकारी, सरपंच असंबद्ध उत्तर देणे, गोरगरिबांना त्रास देणे.
दिनकर अंबुलकर हे अवैधपणेच बसलेले आहेत सत्याग्रहाला. ते 15 वर्ष सरपंच होते, 10-15 वर्षापासून सदस्य होते, 15-20 वर्ष लोकांनी त्यांना निवडून दिलं नाही. आता आले, प्रत्येक वेळेस त्यांचा प्रत्येक सरपंचासाठी आणि सचिवासाठी हाच हिशोब असतो की माझ्या मनाने जसं मी म्हणेल तसं जर तुम्ही ऐकलं नाही आणि त्यांच्या सर्व गोष्टी चुकीच्या असतात, हे आम्हाला सर्वांना माहिती आहे. विषय असा आहे की ज्या कामाची ते सांगत आहेत किंवा कोणता नाला सफाई, ते सर्व इस्टिमेट झालेलं आहे, त्याचं TS झालेलं आहे, त्याचं काम झालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने काम झालं, नाहीतर आमच्या गावामध्ये पाणी गेलं असतं. आणि अशा सर्व बाबी असताना त्यांनी अशा पद्धतीचे आरोप करणं, चुकीचे आरोप करणं आणि अशा पद्धतीने वागणं, महिला सदस्यांना असं अवैध म्हणजे असंबद्ध शब्दामध्ये बोलणं, प्रत्येक ग्रामसेवक या ठिकाणून त्रस्त होऊन गेले. चांदूरकर नावाचे ग्रामसेवक त्यांनी यांच्याशी भांडण करत झाल्यामुळे, वाद झाल्यामुळे सुट्टीवर गेले. आचुटकर सदस्य 3 महिन्यात त्रस्त झाले. आताचे सदस्य ग्राम सेवक आहेत लोटेजी, हे सुद्धा त्रस्त होऊन यांना अटॅक येऊन गेला या सर्वांच्या मानसिक टेन्शनमुळे. अशा पद्धतीने गावाचा विकास करायचा आहे तर वेळच्या वेळी सर्व गोष्टी या ठिकाणी पारदर्शकपणे चालत आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की गावामध्ये जे काही कामं आहेत ती सर्व कामं मी माझ्या 15 वर्षाच्या जिल्हा परिषद सदस्य असतानाही केली आणि आज सरपंच म्हणून गावाच्या प्रत्येक नागरिकांपर्यंत योजना जाव्या, त्यांना ज्या काही सुविधा आहेत त्या पोहोचाव्या याचा आम्ही पुरेपूरपणे प्रयत्न करतो आणि प्रत्येक कामामध्ये पारदर्शकता 100% आहे हे मी आपल्याला सांगू इच्छिते.